की आपला देश हा तरुण देश आहे, तरुण देश आहे असं का म्हणतात? सर्व देश एवढे आहेत पण सर्व देशांना तरुण देश म्हणत नाहीत, पण आपला देश हा तरुणांचा देश म्हणतात, कारण बेचाळीस कोटी तरुण ह्या देशामध्ये आहेत. तुम्ही त्यातलीच भाग आहात, लक्षात ठेवा. आता या तरुणांना जर योग्य मार्गदर्शन नाही मिळालं तर ते लायबिलिटी ठरतात, लक्षात ठेवा. लायबिलिटी, देशासाठी लायबिलिटी ठरतील. आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते ॲसेट होतील. म्हणून तरुणांचा देश म्हणून आपण जेव्हा आपली छाती फुगवतोय तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या तरुणांना योग्य मार्गदर्शन, योग्य संस्कार हे मिळणं खूप गरजेचं आहे. म्हणून देशाने म्हणजे पंतप्रधानांनी जे सांगितलेलं आहे त्यांना पूरक आणि पोषक असा हा प्रोग्रॅम आपण सुरू केलेला आहे. म्हणजे आपल्या सरकारला जे वाटतंय की आज ही हा देश महासत्ता व्हायला पाहिजे आणि हा महासत्ता होण्यासाठी तरुणांचं योगदान खूप मोठं आहे असं आपल्या पंतप्रधानांना वाटतंय. पण त्यामागे एक गोष्ट नक्कीच आहे, या तरुणांना चांगलं मार्गदर्शन देणं तेवढंच गरजेचं आहे, नाहीतर ते आपला विकनेस ठरू शकतील. लक्षात ठेवा, देशाचा ते वीक पॉईंट होतील. तर देशाचा तरुण हा देशासाठी Strength व्हायला पाहिजे. ह्या दृष्टीने जीवनविद्या मिशन हे खूप मौल्यवान कार्य करत आहे की तरुणांना योग्य मार्गदर्शन देण्याचं. आता तुम्ही म्हणा तरुण तरुण शब्द तुम्ही एकसारखे वापरतायत, तरुण कोण? मी पण तरुणच आहे ना, मला Youth आयकॉन हे लोक म्हणतायत म्हणजे मी पण तरुणच. म्हणजे तरुण कोण? ज्याला आपण तरुण वाटतो तो तरुण. आता कोणाला वाटत नाही आपण तरुण, बरोबर ना? कोणाला वाटत नाही की आपण तरुण आहोत म्हणून. म्हणजे खरं हे मार्गदर्शन सर्वांसाठीच आहे. पण सद्गुरू काय म्हणतात की तरुणांना हे जर आपण योग्य वयात दिलं तर त्यांना संपूर्ण आयुष्य त्यांच्या पुढे आहे, संपूर्ण जीवन त्यांच्यासमोर आहे आणि त्या जीवनाचा उपयोग, जीवनामध्ये त्याचा उपयोग करून ते सक्सेसफुल लाईफ जगू शकतील. म्हणून हा संपूर्ण जो आपण प्रयोग करतोय तो तरुणांसाठी जास्त म्हणून करतोय. पण हे गोष्ट सर्वांसाठी उपयुक्त आहे हे पण लक्षात ठेवायचं. आपलं जे मार्गदर्शन आहे हे सर्वांसाठी, सर्व आपल्या टप्प्यावर, आपल्या आयुष्याच्या टप्प्यावर सर्वांना हे उपयुक्त आहे, म्हणून सर्वांनी हे ऐकणं गरजेचं आहे.
आता तरुणांपुढे प्रॉब्लेम्स किती आहेत हे बघायला गेलं तर खूप प्रॉब्लेम्स आहेत. मला वाटतं आमच्या वेळेला जेवढे प्रॉब्लेम होते त्याच्या मल्टिप्लाइड अँड मॅग्निफाईड तुमच्याकडे प्रॉब्लेम झालेले आहेत. याला कारण का? विज्ञान हे एक कारण आहे. कारण विज्ञानाने जशी प्रगती होत चाललेली आहे, विज्ञानाने आपल्याला सुधारणा होत चाललेली आहे, विज्ञानाने आपल्याला खूप काही गोष्टी मिळत आहेत, मग त्याचबरोबर विज्ञानाबरोबर काही गोष्टी अडचणीच्या पण व्हायला लागलेल्या आहेत. आपण एक साधं उदाहरण तरुणांच्या दृष्टीने बघूया. एक मोबाईल, मोबाईल is a क्रांतिकारी गोष्ट विज्ञानाने साधलेली आहे, क्रांतिकारी. पण ही क्रांती होत असताना काही काही वाईट गोष्टी त्या मोबाईलमुळे होत चाललेल्या आहेत. त्याला आळा घालणं हे पालकांना सुद्धा कठीण होत चाललेलं आहे. पालक पण त्याच्यामध्ये फसायला लागलेले आहेत मोबाईलमध्ये. अशा रीतीने काही वाईट गोष्टी विज्ञानाबरोबर वाईट आणि चांगल्या गोष्टी दोन्ही येत असतात. म्हणून चांगल्या गोष्टीवर आपण फोकस कसं राहायचं हे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी हा आपण संवाद साधतोय, संवाद साधतोय, लक्षात ठेवा. आता तरुणांकडे किती प्रॉब्लेम्स आहेत बघा. करिअरचे प्रॉब्लेम्स आहेत. एवढे शिकतायत मुलं, एवढी शिकतायत, हल्ली कोण नुसते ग्रॅज्युएट होऊन थांबतच नाही, त्याच्या पुढे जात आहेत. मुली तर काय बघायला नको, मुली पण शिकत राहत चाललेले आहेत. आणि सगळेच जण शिकतायत आणि जॉब्स नाही आहेत, झाले प्रॉब्लेम्स. म्हणजे मा शिक्षणा सुशिक्षित तरुण आपल्याकडे आहे आणि जॉब्स नाही आहेत, झाले प्रॉब्लेम आता. त्यामुळे तरुणांना काय म्हणतात, टेन्शन यायला लागले, टेन्शन की एवढा अभ्यास करून जर तुम्हाला जर नोकरी मिळणार नसेल तर कशाला अभ्यास करायचा प्रश्न पडतो. एवढंच नाही, अभ्यास एवढा करतात, पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के मार्क मिळवतात आणि तरी जी पाहिजे ॲडमिशन ती मिळत नाही आहे. मग लोक मुलांमध्ये टेन्शन निर्माण होते. आज सी ई टी कुठे बारावीचे चांगले मार्क मिळाले तोपर्यंत सी ई टी द्यायला लागते. बारावीला पंच्याण्णव शहाण्णव टक्के मिळून सी ई टीला जर दोन मार्क कमी पडले कुठे तर पुढे जायला कठीण झालेलं आहे. त्यामुळे आजच्या तरुणांना कॉम्पिटिशनला तोंड द्यायला लागते. खूप मोठी कॉम्पिटिशन आहे आज, आणि या कॉम्पिटिशनला तोंड देताना त्यांची दमछाक होते, दमछाक होते. आता या दमछाकीवर उपाय काय? तुम्ही म्हणणार काय आम्हाला ॲडमिशन देणार का? आम्ही ॲडमिशन देणार नाही आहे, पण तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणार आहे. तेव्हा जॉब्स फ्रंटवर, करिअर फ्रंटवर प्रॉब्लेम्सच प्रॉब्लेम आहेत. बरं, जॉब मिळाल्यानंतर तरी आराम आहे. जॉबमध्ये पॉलिटिक्स सुरू, जॉबमध्ये प्रत्येक तरुणाला पुढे जायची घाई झालेली आहे आणि त्या घाईमध्ये एकमेकांच्या तंगड्यात तंगडं घालतं, लोक एकमेकात पडतायत खाली. पुन्हा जॉबची शु शुअरिटी आहे, जॉबची पण शुअरिटी नाही आहे. सगळीकडे अनसर्टन्टी सगळीकडे आहे. हा चांगला जॉब दोन दोन लाख पगाराचा जॉब आहे, तो उद्या राहील की नाही ही सतत अनसर्टन्टी, सतत टेन्शन. म्हणून मग लोक काय करतायत, जेवढं जास्त काम करतायत तेवढं करतायत. आज आपण असं म्हणतो, सकाळी गेलेला तरुण टायमात जायला लागतं, वेळेवर जायचं ऑफिसमध्ये, पण परत येण्याची वेळ नक्की नाही आहे. बरं, परत नाही वेळेवर आलो, घरी बायकोची कटकट सुरू, म्हणजे हाऊसवाईफ असेल तर तिची पण करिअरची धडपड चालू असेल तर दोघे एकत्र भेटणं कठीण, दोघे एकत्र भेटणं कठीण झालेलं आहे. एवढंच नाही तर आज एक नवरा सौदीला आणि बायको बँगलोरला, प्रत्येकजण आपापलं करिअर करण्यासाठी पुढे पुढे धावतोय आणि या धावण्यामध्ये दोघे एकत्र येत नाहीत. फॅमिलीचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत, घटस्फोटाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. काही लोकांना मुलं पाहिजे म्हणून नवस करतात, काही लोक मुलं नको म्हणून भांडतायत. बायको म्हणते मूल पाहिजे किंवा पुरुष पाहिजे म्हणतो मूल पाहिजे, किंवा आई वडील म्हणतात मूल पाहिजे आणि मुलांना मूल नको झालेलं आहे. का? तर करिअरच्या आड येते. अशा रीतीने काय चाललंय की तिथे पण प्रॉब्लेम झालेले आहेत. बरं, नवस केला, भरपूर प्रयत्न केले आणि मूल झालं, आनंदात असतात, पण शाळेपासून प्रॉब्लेम सुरू, ॲडमिशनपासून प्रॉब्लेम सुरू, मुलांच्या संगतीची काळजी सुरू, मुलं अभ्यास करत नाही म्हणून काळजी सुरू, मुलांकडे लक्ष द्यायला आईवडिलांना वेळ नाही म्हणून प्रॉब्लेम सुरू, म्हणजे सर्व गोष्टीचे प्रॉब्लेमच सुरू असतात. त्याच्यानंतर एवढं सगळं करून बाबा सगळं चांगलं आहे, नाही, आरोग्याचे प्रॉब्लेम, कारण एवढा स्ट्रेस निर्माण झालेला आहे. ही अनिश्चितता जी आहे, इनसिक्युरिटी आणि अनसर्टन्टी, या गोष्टीमुळे इतकं टेन्शन झालेलं आहे, या टेन्शनमधनं स्ट्रेस यायला लागलेलं आहे. एक लक्षात लक्षात ठेवा, अनसर्टन्टी आणि अनिश्चितता याच्यातनं काय निर्माण होतं? भीती निर्माण होते. भीती, सतत भीतीचं वातावरण, सतत भीतीचं वातावरण, त्या भीतीतनं सतत चिंतेचं वातावरण, काळजीचं वातावरण, आणि या काळजीमधनं जर काही घडलं तर मग स्ट्रेस निर्माण, स्ट्रेसमधनं डिप्रेशन आणि डिप्रेशनमधनं आत्महत्येचे प्रकार सुरू झालेले आहेत. आज विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मोठमोठ्या ओनर्सच्या आत्महत्या, म्हणजे पैसे कमवून सुद्धा आत्महत्या, हे सगळं जे चाललंय ना, याला कोण अटकाव करणार आहे आणि कसा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार? हा मोठा प्रॉब्लेम आहे, लक्षात ठेवा, हा छोटा प्रॉब्लेम नाही. आणि या मोठ्या प्रॉब्लेमला उत्तर देणारं एकच आहे, ती म्हणजे जीवनविद्या आहे, लक्षात ठेवायचं. जीवनविद्येकडे जीवनविद्येकडे प्रत्येक गोष्टीवर उत्तर आहे आणि ते उत्तर आपण देणार आहोत, पण हळूहळू, एकदम घाई करू नका. आज मी बोलताना मध्येच स्ट्रेसचा प्रश्न विचारू नका किंवा मुलांचा प्रश्न विचारू नका. मुलांचा प्रश्नासाठी पेरेंटिंगवर जेव्हा आपण येऊ, पेरेंटिंगवर पालकत्व, सुजाण पालकत्व कसं म्हणतात त्याच्यावर सुद्धा आपण येणार आहोत, तेव्हा आपल्याला या गोष्टीचं उत्तर मिळतील. मुलांनी कसं वागलं पाहिजे हे सुद्धा आपण बोलणार आहोत. सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत, तेव्हा सावकाश, पण नक्कीच तुम्हाला उत्तरं मिळतील.